या ठिकाणी मगाशीच अनिकेतनी सांगितलं की दोन हजार मध्ये माझं दोन हजार दहा मध्ये शंभर मतांनी पराभव झाला, परंतु मी खचलो नाही. संध्याकाळी सकाळी दुपारी रिझल्ट आला, संध्याकाळी मी ऑफिसवर गेलो, कार्यकर्त्यांना मी सांगितलं का तुम्हीही खचून जाऊ नका, आपण याचा निश्चितच पुढल्या वर्षी व्याजासहित आपण पंधरा मध्ये आपण याचा बदला घेऊ. आणि त्याचप्रमाणे लेडीज वार्ड झाला, माझ्या सौभाग्यवतींनी समोरच्या समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून अख्ख्या नव्या मुंबईमध्ये जो लीड मिळाला अठराशे सत्याहत्तर, तो अठराशे सत्याहत्तर कुठल्याही उमेदवाराला त्या ठिकाणी लीड मिळाली अशा भरघोस मताने माझी पत्नी त्या ठिकाणी निवडून आली. आणि गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये मी मध्ये नगरसेवक असताना सुद्धा या ठिकाणी या या आमच्या गोठोली गावाचा ज्या जसा विकास होईल त्याकडे मी जातीने लक्ष दिले. आणि मगाशी अनिकेतनी या ठिकाणी मोरबे धरणाचा विषय काढला. साहेब, या ठिकाणी अंतिम प्रस्ताव त्या ठिकाणी आला होता, त्यावेळेला तात्कालीन महापौर Sanjeev Naik साहेब त्या ठिकाणी पळून गेले व्यासपीठावर, मी बसलो. साहेब, मला आठवते की राजू शिंदे हा आता भाजपमध्ये आहे, तो माझ्या डोक्यावर उचलला राजदंड आणि मारतो तुझ्या डोक्यात. मी मला तुला जर मारून काय मला मिळत असेल तर डायरेक्ट मार. मी त्या ठिकाणी संयम ठेवला आणि प्रत्येक सदस्यांनी जे प्रश्न उपस्थित केले होते त्याचं उत्तर तत्कालीन आयुक्त कैलासवासी सोनी साहेबांनी त्या ठिकाणी दिले. आणि अंतिम अंतिम प्रस्ताव मोरबेचा हा पीठासन अधिकारी म्हणून मी मंजूर केला. म्हणून या ठिकाणी मी आवर्जून लोकांना आज सांगतो, परंतु याबाबत मी कधीही खासदार साहेब, आपणही महापौर, आपल्यालाही माहिती आहे, मी कधीही या बाबतीत गौरव केले नाही. जे आपल्याला परमेश्वराने संधी दिली लोकांचं काम करण्याची, ती प्रामाणिकपणे आपण काम केलेलं आहे आणि करत राहू.